नमस्कार मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेच्या वतीने ड्रोन पायलट प्रशिक्षण योजनेची सुरुवात झाली आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. शेवटची तारीख काय असणार आहे, त्यानंतर कोणकोणते विद्यार्थी किंवा कोण कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतात, या योजनेचा लाभ घेतल्यानंतर त्यांना आर्थिक फायदा किती होणार आहे, कागदपत्रे कोणती लागतात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जाहिरात आहे. राज्यातील लक्षित गटातील शेतकरी युवक युवती यांना छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था पुणेच्या वतीने वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत Centre of Excellence for Digital Farming Solution by Robot या एन जी ओच्या मार्फत या ठिकाणी रिमोट पायलट प्रशिक्षण म्हणजेच ड्रोन प्रशिक्षण केंद्रावर रिमोट पायलट प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याची जी तारीख आहे शेवटची, तर ती या ठिकाणी पाहू शकता की वीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म फिलअप करू शकता आणि तेवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावर म्हणजेच सारथीच्या मेन ऑफिसला त्या ठिकाणी तुम्हाला हार्ड कॉपी पोस्टाने पाठवणं गरजेचं आहे. आता या योजनेसाठी कोणकोणते लाभार्थी पात्र आहेत, त्यानंतर कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि या योजनेचा नेमका फायदा काय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पाच सविस्तर जाहिरात आपण पाहूया. तर योजनेचे नाव काय आहे, तर सेनापती धनाजी जाधव सारथी शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीस. तर प्रशिक्षण तुम्हाला कोणकोणतं दिलं जाणार आहे, तर ड्रोन पायलट प्रशिक्षण एक दिलं जाणार आहे. त्यानंतर प्रोफेशनल सर्टिफिकेट कोर्स असेल तुमचा ड्रोन इन अग्रिकल्चरमधला, हा सर्वात महत्त्वाचा कोर्स आहे. या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक लाभसुद्धा मिळणार आहे. तर प्रशिक्षण तुमचं केव्हा होणार आहे, सात दिवसाचं एक प्रशिक्षण असेल तुमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि एकशे ऐंशी दिवसाचं निवासी प्रशिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी असणार आहे. तर प्रशिक्षणाचा जो शुल्क असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फ्री असणार आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एकही रुपया पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. तुमची राहण्याची व्यवस्था, त्यानंतर खाण्याची व्यवस्था, त्यानंतर तुमचं पूर्ण प्रशिक्षण म्हणजे तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यापर्यंत एकशे ऐंशी दिवसाचं मोफत प्रशिक्षण असणार आहे. आणि यामध्ये पहा, वयाची अट काय, तर अठरा ते चाळीस वर्षापर्यंतचे विद्यार्थी किंवा उमेदवार किंवा लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अठरा ते चाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी लाभ घेऊ शकतात. इतर पात्रता कोणकोणत्या आहेत, म्हणजे कोणकोणत्या पात्रता या ठिकाणी इतर आहेत ते सुद्धा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. अर्जदार हा मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या प्रवर्गातील असावा. या प्रवर्गातील असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख लाखा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त नसावे. सात दिवसीय प्रशिक्षणाकरता अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असावा आणि एकशे ऐंशी दिवसाचा जो कोर्स आहे, जो की professional certificate course in drone in agriculture प्रशिक्षणाकरता अर्जदार किमान विज्ञान किंवा अभियांत्रिकी शाखेची पदवीधर असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला सात दिवसाचं प्रशिक्षण हवं असेल तर तुम्ही बारावी पासवर त्या ठिकाणी प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकता. सारथी पुणेमार्फत राबवण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला उमेदवार नसावा. त्यानंतर तर आवश्यक कोणकोणती कागदपत्रे लागतात, तर तुम्हाला जातीचा दाखला लागेल, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी करता जातीचा दाखला लागेल, शाळा सोडल्याचा दाखला लागेल, नॉन क्रिमिनलचं प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस किंवा तहसीलदारचं मागील वर्षाचं वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. आधार कार्ड, हमीपत्र, दोन पासपोर्ट साईजचे फोटो, क्यू कोड ऑफ कंडक्टचे हमीपत्राबाबतचं हमीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे आदिवास प्रमाणपत्रसुद्धा लागेल आणि बँक अकाउंट डिटेल्स लागेल. जे काही तुम्हाला रक्कम असेल विद्यावेतनाची तर ती रक्कम तुमच्या बँक अकाउंटला दिली जाणार आहे. त्यानंतर तुम्ही कोणती चुकीची माहिती जर दिली तर तशा प्रकारचे जर सारथीच्या महामंडळाला जर तशा प्रकारचं वाटलं तर ते तुम्हाला अपात्र ठरू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी करता या योजनेचा सर्वात महत्त्वपूर्ण लाभ आहे. एकशे ऐंशी दिवसाचं प्रशिक्षण तुम्हाला मोफत असणार आहे. त्या यो या योजनेच्या माध्यमातून तुम्ही एक उद्योजक म्हणून त्या ठिकाणी बाहेर येणार आहात. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करा. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासंदर्भातचा डेमो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. धन्यवाद. Thank you. Jai Hind.